लाडक्या बहिणींना खुशखबर, अकराव्या हप्त्याची तारीख ठरली, जूनच्या या तारखेला होणार खात्यात जमा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ही बातमी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्यातील अकराव्या हप्त्याच्या संदर्भातील आहे. खरं तर लाडक्या बहिणींच्या खात्यात आत्तापर्यंत दहा हप्ते जमा करण्यात आलेत. या योजनेचा दहावा हप्ता म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता दोन ते तीन मे दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला. एप्रिलचा हप्ता मे महिन्यात जमा झाल्यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी येणार हा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक होते. पण आता याच मेच्या हप्त्याबाबत मोठी माहिती समोर येते. आता लाडक्या बहिणींकडून मे आणि जून महिन्याचे दोन हप्ते एकाच वेळी मिळतील का असे प्रश्न केले जात आहेत. लाडक्या बहिणींना येत्या दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेचा हप्ता मिळेल अशी शक्यता आहे. कारण आतापर्यंत सरकारने लाडक्या बहिणींना त्या त्या महिन्यात आलेल्या अथवा दोन महिन्यांचे एकत्र हप्त्याची रक्कम सणाच्या मुहूर्तावर अथवा सणाच्या निमित्ताने वितरित केली आहे. या महिन्यात दहा जूनला वटपौर्णिमा असल्यामुळं या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकार थेट रक्कम टाकू शकते.